महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व अंगीकृत विभागांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक सोन्या मारुती चौकातील मुख्य कार्यालयात घेण्यात आली. या बैठकीत पूरग्रस्तांना मदतीचा हात देऊन सामाजिक जबाबदारी पार पाडण्याचा संकल्प मनसेच्या सर्व विभाग प्रमुखांनी व मनसैनिकांनी केला. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची रणनीती कशी असेल यावर चर्चा करण्यात आली. बूथ यंत्रणा भक्कम करण्यासाठी बूथ प्रमुखांची बैठक घेऊन त्यांना आवश्यक ते मार्गदर्शन केले जाईल व महापालिका निवडणुकीत गाफील न राहता यशस्वी होऊन विकासाचं इंजिन महापालिकेत आणण्यासाठी वज्रमूठ आवळून मनसे प्रमुख राजसाहेबांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडविण्यासाठी कटिबद्ध राहण्याचे आवाहन जिल्हा अध्यक्ष विनायक महेंद्रकर यांनी केले. सदर प्रसंगी मनसेच्या सर्व अंगीकृत विभाग प्रमुख, पदाधिकारी, मनसैनिकांनी सोलापूर महानगरपालिकेत जास्तीत जास्त लोकसेवक निवडून आणून राजसाहेबांना अनोखी भेट देण्यासाठी वज्रमूठ आवळली. सदर प्रसंगी जिल्हा अध्यक्ष विनायक महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, मनविसे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, शिक्षक सेना राज्य सरचिटणीस जयवंत हक्केसर, राज्य उपाध्यक्ष संतोष कुमार गोडके, वाहतूक सेना जिल्हा संघटक प्रसाद कुमटेकर, शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, यंत्रमाग कामगार सेना अध्यक्ष श्रीधर गुडदे गुडेली, जिल्हा उपाध्यक्ष निलेश भंडारे, सुभाष माने, रोजगार व स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बंदपट्टे, शहर उपाध्यक्ष पवन देसाई, आकाश निंबाळकर, वैभव रमपुरे, सैपन जमखंडी, पवन दरेकर, पवन दोरकर, अजय इंगळे, सुमित अंबुरे, समर्थ माळगे, विठ्ठल बंडा, अभिषेक इरकल यांच्यासह मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपर्क कार्यालय सोने मारुती येथे येणाऱ्या महापालिका निवडणुकासंदर्भात व तसेच सोलापूरमध्ये जी पूरग्रस्त लोकांना जी त्रास होत आहे त्या लोकांना आपण कशी मदत करायची आपल्या पक्षाच्या वतीने, त्या संदर्भात आमचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष विनायक अण्णा महेंद्रकर व लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, सुभाष माने व निलेश मांडरे, इतर पदाधिकारी व सर्व महाराष्ट्र निर्माण सेनेचे अंगीकृत संघटनेचे सर्वच पदाधिकारी आज बैठकीमध्ये असा संकल्प करण्यात आला की येणाऱ्या महापालिकेमध्ये जास्तीत जास्त कसं ताकदीने आपले नगरसेवक तिथं पाठवण्यात येतील व प्रत्येक प्रभागामध्ये जे जे इच्छुक उमेदवार आहेत, जे ज्यांनी ज्यांनी इच्छुक झालेत त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये त्यांच्या त्यांच्या बूथमध्ये कशी बूथ यंत्रणा राबवण्यात यावी या संघाने ही बैठक आयोजित करण्यात आली होती.
स्वप्नातलं महाराष्ट्र राज ठाकरेंच्या स्वप्नातलं सोलापूर शहर बनवण्यासाठी स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर, हरित सोलापूर ही संकल्पना सन्माननीय राजसाहेबांनी ठेवलेली आहे. पक्षस्थापनेच्या दिवशी सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की या सोलापूर शहरामध्ये जी आज विदारक स्थिती आहे, आज जे शहर म्हाताऱ्याचं शहर म्हणून गणलं जाऊ लागलं आहे, ही परिस्थिती भविष्यामध्ये येऊ नये. भविष्यातली पिढी सन्माननीय राजसाहेबांच्या विचाराशी प्रेरित होऊन या सोलापूरकरांना मी एक आव्हान करतो की तुम्ही आज तागायत गेली सत्तर वर्ष झालं सर्व पक्षांना महापालिकेमध्ये सत्ता दिली, त्यांचा कारभार पाहिला, सत्ताधाऱ्यांची पण सुद्धा गेल्या वेळी तुम्ही सत्ता दिली, पण त्यांचं काय झालं? चार वर्ष त्यांना स्थायी समितीचा सभापती देता आला नाही. या सोलापूरचा सर्व कारभार त्यांनी तर चार वर्ष तीन वर्ष प्रशासकाच्या हातात आहे, परंतु मी म्हणतोय की ह्या लोकांनी फक्त मलिदा महापालिकेचा वाटून खाण्यासाठी, या सोलापूरकराच्या जनतेच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी हा पूर्ण कारभार प्रशासकाच्या हातात दिलेला आहे. आणि प्रशासनाचा अधिकारी इतका मुजूर झालेला आहे की ह्या लोक.